नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एस एस सी बोर्ड परीक्षेचे संभाव्य वेळापत्रक, वर्ग दहावीच्या परीक्षेचे संभाव्य वेळापत्रक. तर वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणाऱ्या वर्ग दहावीच्या बोर्ड परीक्षेचा जो पहिला पेपर आहे तो आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार शुक्रवार, वेळ सकाळी अकरा ते दोन या दिवशी पेपर आहेत. जी प्रथम भाषा आहे, मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी यांचा उल्लेख ज्या अभ्यासक्रमामध्ये प्रथम भाषा म्हणून करण्यात आलेला आहे, त्यांचा पेपर वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवारला सकाळी अकरा ते दोन या दरम्यान होईल. तर दुपारी तीन ते सहा यावेळेस द्वितीय किंवा तृतीय भाषा जी आहे, जर्मन किंवा फ्रेंच, याचा पेपर होईल. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मल्टीस्किल असिस्टंट टेक्निशियन, मूलभूत तंत्रज्ञानाची ओळख, त्यानंतर four wheeler service assistant, store operation assistant, assistant beauty therapist, tourism and hospitality, food and beverage service training, agriculture solonetz crop cultivator, junior field technician home appliances, home care, home health and home health aide, mechanical technology, electrical technology, electronics technology, I T, I T E S, domestic data entry operator, power consumer energy motor technician, physical education sport, early year physical activity facilitator, apparel sewing machine operator, assistant plumber general आणि B F S I micro finance executive अशा पद्धतीचे पेपर होतील.
त्यानंतर दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार सोमवारला सकाळी अकरा ते दोन दरम्यान सेकंड किंवा थर्ड लँग्वेज जी आहे मराठी, कन्नडा, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बेंगॉली, पंजाबी यांचा उल्लेख ज्या अभ्यासक्रमामध्ये द्वितीय भाषा किंवा तृतीय भाषा म्हणून करण्यात आलेला आहे, त्याचा पेपर तेवीस तारखेला असेल. सकाळी अकरा ते एकच्या दरम्यान द्वितीय भाषा किंवा तृतीय भाषा म्हणून जो संयुक्त अभ्यासक्रम आहे त्यामध्ये मराठी संयुक्त या विषयाचा पेपर असेल. तर दुपारच्या सत्रामध्ये यामध्ये कोणताही पेपर नाही. त्यानंतर दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार सकाळी अकरा ते दोन या दरम्यान द्वितीय किंवा तृतीय भाषा असा उल्लेख असलेले जे काही पेपर आहेत, ज्यामध्ये उर्दू, गुजराती, संस्कृत, पाली, अर्धमागधी, पर्शियन, अरेबिक, अवेस्ता, पहलवी, रशियन यांचा उल्लेख आहे, ते सकाळच्या सत्रामध्ये होतील. आणि ज्या दुपार दुपारचं जे सत्र आहे तीन ते पाच या दरम्यान द्वितीय किंवा तृतीय भाषा संयुक्त अभ्यासक्रम यामध्ये उर्दू संयुक्त, संस्कृत संयुक्त, पाली संयुक्त, अर्धमागधी संयुक्त, अरेबिक संयुक्त, पर्शियन संयुक्त, फ्रेंच संयुक्त, जर्मन संयुक्त, रशियन संयुक्त, कन्नड संयुक्त, तमिळ संयुक्त, तेलुगू संयुक्त, मल्याळम संयुक्त, सिंधी संयुक्त, पंजाबी संयुक्त, बंगाली संयुक्त आणि गुजराती संयुक्त यांचे पेपर राहतील. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवारला सकाळी अकरा ते दोन या दरम्यान प्रथम भाषा म्हणून ज्याचा उल्लेख आहे तो इंग्लिश या विषयाचा पेपर होईल आणि म्हणजेच इंग्लिश मीडियमसाठी. तर मराठी मीडियमसाठी जो तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आहे तो पेपर या ठिकाणी होईल सकाळी अकरा ते दोनच्या दरम्यान. दुपारच्या सत्रामध्ये कोणत्याही प्रकारचा पेपर नाही आहे.
चार मार्च दोन हजार सव्वीस, वार बुधवार, सकाळी अकरा ते दोन या दरम्यान द्वितीय किंवा तृतीय भाषा हिंदी म्हणून जिचा उल्लेख केलेला आहे तो होईल आणि अकरा ते एकमध्ये द्वितीय किंवा तृतीय भाषा हिंदी संयुक्त याचा पेपर होईल. तर दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. सहा मार्च दोन हजार सव्वीस सकाळी अकरा ते एक यामध्ये गणित भाग एक म्हणजे बीजगणितचा पेपर आहे आणि यामध्ये अकरा ते एकमध्ये अंकगणित या विषयाचा सुद्धा पेपर आहे, जे पात्र दिव्यांग परीक्षार्थी आहेत त्यांच्यासाठी. दुपारच्या सत्रामध्ये पेपर नाही. नऊ मार्च दोन हजार सव्वीस, वार सोमवार, सकाळी अकरा ते एक यामध्ये गणित भाग दोन म्हणजे भूमितीचा पेपर आहे, तर दुपारी पेपर नाही. अकरा मार्च दोन हजार सव्वीस, वार बुधवार, सकाळी अकरा ते एकमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक हा पेपर आहे. तर अकरा ते दीड या दरम्यान शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र व गृहशास्त्र हे फक्त पात्र दिव्यांग परीक्षार्थ्यांसाठी पेपर आहे. तर दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. त्यानंतर दिनांक तेरा मार्च दोन हजार सव्वीस, वार शुक्रवार, सकाळी अकरा ते एक या दरम्यान विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन हा पेपर आहे. तर दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. सोळा मार्च दोन हजार सव्वीस, वार सोमवार, सकाळी अकरा ते एक या दरम्यान सामाजिक शास्त्रे पेपर एक म्हणजे इतिहास व राज्यशास्त्र हा पेपर आहे. दुपारी कोणताही पेपर नाही. अठरा मार्च दोन हजार सव्वीस, वार बुधवार, सकाळी अकरा ते एक सामाजिक शास्त्रे पेपर क्रमांक दोन म्हणजे भूगोलचा पेपर आहे. तर अशा रीतीनं वीस तारखेपासून सुरू होणारे पेपर अठरा मार्च दोन हजार सव्वीस वार बुधवारला समाप्त होणार आहेत. तर हे संभाव्य वेळापत्रक आहे. ऐन वेळेवर जे काही तांत्रिक अडचणी किंवा काही गोष्टींमुळे वेळापत्रक बदलण्याची संभाव्यता असते, तर परीक्षेपूर्वी अंतिम वेळापत्रक आपल्याला मिळते. तर संभाव्य वेळापत्रक आता तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. तर सर्वांनी जोमानं अभ्यासाला लागायचं आहे, परीक्षेचं योग्य प्रकारे नियोजन करायचं आहे आणि खूप छान अभ्यास करून चांगले मार्क आपल्या पदरात पाडून घ्यायचे आहेत. धन्यवाद. Thank you. Thanks a lot.